आगामी दिनों में एक के बाद एक उत्सव पर्व के आगाज को लेकर धारणी पुलिस तैयार नजर आ रही है। इस दिशा में धारणी पुलिस ने आगामी उत्सव को लेकर तैयारियों के मद्देनजर सोमवार को समूचे शहर में पुलिस का शक्ति प्रदर्शन देखने को मिला। कानून सुव्यवस्था बनाए रखने के लिए पुलिस रूट मार्च समूचे शहर में कर शहर की जनता को शांति के साथ त्योहार मनाने का आह्वान पुलिस महकमे के थानेदार अशोक जाधव ने किया है।
मोठ्या प्रमाणात गणेशोत्सव यांची स्थापना होऊन मोठ्या उत्साहात हा सण साजरा केला जातो. या सणामध्ये पोलीस डिपार्टमेंटतर्फे असे आवाहन करण्यात येते की सर्वांनी अतिशय आनंदात उत्साहात गणेशोत्सव साजरा करावा. या गणेशोत्सवामधून पोलिसाकडून मोठ्या प्रमाणात प्रतिबंधक कारवाई करण्यात येत आहे. तसेच गणपती दत्तक अंमलदार योजना या अंतर्गत आम्ही सर्व गणपतींना, सर्व श्रींना, श्रीच्या मूर्तींना स पोलीस कर्मचारी तसेच सैनिक यांची नेमणूक करण्यात येणार असून दररोज ते दोन वेळेस गणपती मंडळाला भेट देतील. सकाळची आरती टाईम, संध्याकाळची आरती टाईम, संध्याकाळी पेट्रोलिंग करून त्या गणपती मंडळाच्या आजूबाजूला सुरक्षितता आहे का, गणपती वर वर मोठ्या भागात वरच्या भागात स्थापन केलेला आहे का, कोणत्या प्राण्याकडून त्या गणपतीला किंवा कोणत्याही याच्याकडून इजा होणार नाही या संदर्भात सर्व काळजी घेणार आहोत. तसेच दररोज रात्री दहा वाजता सर्व मार्केट बंद होईल, जेणेकरून कोणतीही अनुचित घटना होणार नाही.
जिला ग्रामीण पुलिस अधीक्षक अविनाश बारगढ़, अपर पुलिस अधीक्षक शशिकांत सातव के मार्गदर्शन में आगामी उत्सव पर्व को लेकर पुलिस प्रशासन ने शक्ति प्रदर्शन कर नागरिकों को शांतता के साथ उत्सव त्योहार मनाने की अपील धारणी पुलिस ने की है। बता दें कि मेलघाट के धारणी पुलिस स्टेशन अंतर्गत आने वाले एक सौ सत्तर गांव में गणपति उत्सव पर्व हर्षोल्लास के साथ मनाया जाता है। धारणी तालुका अंतर्गत आने वाले लगभग सभी ग्रामीणों में गणेश स्थापना की जाती है। इस वर्ष गणपति उत्सव एवं ईद ए मिलाद धार्मिक कार्यक्रम एक साथ होने को लेकर पुलिस प्रशासन इस त्योहार में नागरिकों की सुरक्षा के प्रति तैयार नजर आ रहा है, जिसे लेकर शहर में पुलिस प्रशासन ने रूट मार्च कर अपना शक्ति प्रदर्शन किया है। पुलिस महकमे के थानेदार अशोक जाधव ने उत्सव पर्व सभी मिलजुल कर मनाएं, कोई भी घटना अथवा जानकारी रहने पर नागरिकों से सीधा पुलिस से संपर्क करने का आह्वान थानेदार अशोक जाधव ने किया है। पुलिस रूट मार्च में थानेदार अशोक जाधव, पीएसआई विकास राठौड़, पीएसआई रीना सदार, सभी अमलदार, पुलिस सिपाही, होमगार्ड, खुफिया पुलिस खुफिया पुलिस इस दरमियान रूट मार्च में शामिल नजर आया।
आणि या अनुषंगाने आम्ही अ, सर्व खास करून एकशे सत्तर गावात आम्ही जवळपास सत्तर ते पंच्याहत्तर जे काही अ, अवैध दारू विक्रेते आहेत त्यांच्यावर एक दिवसाची तडीपारी कारवाई करत आहोत. या अनुषंगाने जास्तीत जास्त या दहा दिवसात अवैध अ, देशी दारू किंवा अवैध गा- गावठी हातभट्टीची आम्ही कारवाई करणार आहोत. या अनुषंगाने अ, कुणालाही काही अनुचित प्रकार अ, दिसून आल्यास किंवा घडून अ, काही अ, दिसल्यास या संदर्भाने सर्वांनी अ, पोलीस स्टेशन धारणी येथे अ, संपर्क करावा, जेणेकरून आगामी जो सण उत्सवाचा काळ आहे त्यामध्ये अ, ईद ए मिलादुन्नबी हा सुद्धा एक महत्त्वाचा सण अ, मुस्लिम बांधवाकडून साजरा करला जा अ, केला जाणार आहे. तर त्या अनुषंगाने आम्ही सर्व अ, अ, समाजातील अ, प्रतिष्ठित लोकांची, शांतता समितीच्या कमिटीच्या लोकांची, पोलीस पाटील, तंटामुक्ती अध्यक्ष, सरपंच यांची मीटिंग घेतलेली आहे. त्या अनुषंगाने कोणताही अनुचित प्रकार आढळल्यास आम्हाला अ, अ, एकशे बा डायल एकशे बारा येथे कॉल करावे किंवा आम्हाला फोनद्वारे अ, माहिती द्यावी असे आम्ही त्यांना अहवाल करतो. कोणीही कायदा मोडण्याचा प्रयत्न केल्यास अ, त्यांना त्यांच्यावर कठोरातील कठोर कारवाई करण्यात येईल, अ, याची नोंद घ्यावी.
तस्मीन शेख, सुलेमान मेमन, जुगल किशोर जायसवाल के साथ शकील अहमद, विदर्भ न्यूज, धारणी.